मित्रांनो, मोर हा केवळ त्याच्या नेत्रदीपक सौंदर्यासाठीच नव्हे तर त्याच्या प्रचंड धार्मिक आणि सांस्कृतिक सहभागासाठीही ओळखला जातो आणि त्यामुळेच मोराला भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून ओळखले जाते. पण याच मोराचा सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे, जो व्हिडिओ बघून सर तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही म्हणाल की हा भारतीय राष्ट्रीय पक्षाचे काय हाल केले जात आहेत. मित्रांनो, घडलेला असा आहे की एका हायवेवरती मोराला एका वाहनाने चेंदले आणि तो मोर तिथेच मृत्यू पावला. रोडवरती मोर मृत्यू पावलेला पाहून सन लोक त्याच्याजवळ मोटरसायकली थांबवत आहेत, पण लोकांना त्या मोराशी काही घेणं देणं नाही आहे. त्या मोराचे पिसं जे धार्मिक कार्यासाठी किंवा घरात सजवण्यासाठी वापरले जातात, लोक त्या मेलेल्या मोराचे पिसा उपटून सन आपल्यासोबत नेत आहेत. तो मोर कसा तडफडून मेलेला आहे याचं कोणालाही लेणं देणं नाही आहे. जो तो आपली गाडी थांबवतो आहे आणि त्या रस्त्यावरती पडलेल्या मेलेल्या मोराचे पंख उपटून सन आपल्यासोबत नेत आहेत. एका जणाने हा व्हिडिओ केलेला आहे आणि तो सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओवरती आता भरभरून अशा प्रतिक्रियाही येत आहेत. एका जणाने म्हटलेलं आहे, इथे माणुसकी संपली. तर दुसऱ्याने म्हटलं आहे, ही माणुसकीला काळीमा आहे. मोर रस्त्यावरती मृत पडलेला आहे आणि लोक त्याचे पंख उपटून सन घेऊन जात आहे, पण कोणीही त्याला उचलून सन बाजूला साईडला ठेवत नाही आहे. तर कोणीही तो आपला भारतीय राष्ट्रीय पक्षी असून त्याचा अंतिम संस्कार करण्यासाठी पुढे येत नाही आहे. तर एकाने म्हटलेलं आहे, हा मोर तर मरून गेला, पण याचे पंख चोरून सन लोक घरी नेत आहेत आणि ते शेवटी देवाजवळ ठेवतील, याच्याने देव प्रसन्न होणार आहेत का? तर एकाने म्हटलेलं आहे, ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मोर मेलेला आहे आणि लोकांना त्या मेलेल्या मोराचं काही एक लेणं देणं नाही आहे. ते त्याचे पंख उपटण्यात मग्न आहेत. मित्रांनो, आपल्या एक प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण.